अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या गुन्ह्यात येथील जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात कार्यरत शाखा अभियंता आणि परिचर अशा दोन महिलांची शासकीय पंच म्हणून नेमणूक करण्यात आली. मात्र त्यांनी पोलिसांना सहकार्य न करता काढता पाय घेतला, तसेच कर्तव्यावर कसूर केला. या प्रकरणी दोघींविरुद्ध पुसद येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. एस व्ही कांबळे असे गुन्हा नोंद झालेल्या शाखा अभियंता आणि एस बी धनवे असे महिला परिचारकाचे नाव आहे. येथील सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्याकडे अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधात्मक कायद्यान्वये गुन्हा दाखल झालेला तपास आहे. एक मेच्या सकाळी त्यांनी पोलीस शिपाई गजानन शेषराव जाधव याला येथील जिल्हा परिषदेच्या बांधकाम उपविभागाचे अभियंता सतीश नांदगावकर यांच्याकडे एक पत्र देऊन पाठविले. त्यामध्ये अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या गुन्ह्यात दोन महिला अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांची शासकीय पंच म्हणून मागणी करण्यात आली होती. त्यांनी ते पत्र लिपिक रवींद्र गावंडे यांना सोपविले. तसेच शाखा अभियंता कांबळे आणि परिचर धनवे या दोघींना पत्र देत कर्तव्य बजावण्यास सांगितले. त्यानंतर त्या दोघींना एक मे रोजी सकाळी अकरा वाजता सहाय्यक पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात पाचारण करण्यात आले. त्या तेथे पोहोचल्याही, मात्र यावेळी त्यांनी सकाळीच एक मेच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पाडला, त्यामुळे काहीच खाल्ले नसल्याचे सांगितले. तसेच नाश्ता करून परत येतो असे सांगत दोघेही तेथून निघाल्यात. त्यानंतर बराच वेळ झाला तरी परतला नाही. त्यानंतर पोलिसांनी त्यांना वारंवार भ्रमणध्वनीवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. अखेर कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बीजे यांनी त्या दोघींवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यावरून जमादार सचिन रमेश कांबळे यांनी वसंतनगर पोलीस ठाणे गाठून रीतसर तक्रार दिली. त्यावरून दोघींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.